न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
ती माऊली अजून धाय मोकळून रडते. अश्रूंच्या धारा थांबण्याचं नाव घेत नाहीत. बाबाही असाच ओक्साबोक्शी रडतोय. भावंडही गळ्यात गले घालून अश्रूंना वाट करून देत आहेत. डोळ्यांसमोरून आपला लाडका आणि उमदा मुलगा गेला हे त्यांना अजूनही पटत नाही. होळीसाठी गेलेला त्यांचा मुलगा आज या जगात नाही. रुपेश. हो, या आईवडिलांच्या काळजाच्या तुकड्याचं नाव रुपेशच आहे. आणि रुपेशचं हे रुपडं आई, बाबा, भाऊ, बहीण, कुटुंबीयच नव्हे तर जैतापूरमधील संपूर्ण होळीगाव विसरू शकत नाही. शिमगा आटपून मोठ्या उमेदीने आणि घरच्यांना निरोप घेऊन निघालेला रुपेश असा सर्वांना अचानक सोडून जाईल असं कुणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. मात्र आता हे सत्य नाकारता येत नाहीये. रत्नागिरी रेल्वे स्थानकावर तुफान गर्दी झाली होती. मुंबईला येणाऱ्या एक्सप्रेसची चाहूल लागली आणि गाडी पकडण्यासाठी सर्वजण धावू लागले. मात्र मृत्यू आपल्या पाठीमागे उभा आहे याची चाहूल रुपेशला लागली नाही. गाडी पकडण्याच्या नादात रुपेश या गर्दीत घुसला. गाडी पकडता पकडता रुपेशचा हात सुटला. गाडीत चढण्यासाठी आरडाओरड सुरू झाली. या आरडाओरडीत रुपेशचा आवाजही पोचला नाही. हात सुटला, तोल गेला आणि डोळ्याची पापणी लवते न लवते तोच रुपेश रेल्वेखाली गेला. ही गोष्ट त्याच्या मित्रांच्या लक्षात आली. आपला जिवलग मित्राला वाचवण्यासाठी मित्रांनी हात दिला. जीवाच्या आकांताने रुपेशला वाचवण्यासाठी धाव घेतली. रुपेश वाचला पाहिजे असा धावा प्रत्येक जण करू लागला. प्रत्येकाला अश्रू अनावर झाले. रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र आपला मित्र गेला रे हे शब्दच त्यांचे काळीज चिरत होते.
मित्रांचे प्रयत्न अपयशी ठरले. देवाचा धावा करूनही देव धावला नव्हता. ज्या देवासाठी शिमगा साजरा केला तो देव का धावला नाही, असा प्रश्न अनेक मनांना सतावून गेला. होळी शिमगा दरवर्षी येईल. रत्नागिरीच्या स्टेशनवर नेहमीच गर्दी होईल. शिमग्यात न येणाऱ्यांना दंडही आकारला जाईल. मात्र मात्र रुपेशच्या आई वडिलांच्या काळजाचा पडलेली जखम मात्र रुपेशच्या आई वडिलांच्या काळजाला पडलेली जखम, त्यांच्या काळजाचा गेलेला तुकडा, मित्रांचा जिवलग मित्र रुपेश खरंच पुन्हा येईल? खरंच पुन्हा येईल? वाट पाहत आहे सर्व रुपेश तुझ्या येण्याची.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी न्यूज व्हॅली या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.